नमस्ते मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ आहे. याचा विषय आहे की ग्रामपंचायत हद्दीत ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारचे जाहिरात फलक, होर्डिंग बोर्ड यासाठी मान्यता देण्याचे अधिकार नसल्याबाबत. अनेक ठिकाणाहून तक्रारी येत होत्या की कुठलाही होर्डिंग बोर्ड किंवा जाहिरात फलक लावायचा असेल तर ग्रामपंचायत म्हणते की आमच्याकडे येऊन त्याची NOC घ्या आणि त्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये पैसे उकळण्यात येत आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ मी मुद्दाम करत आहे. याबाबत एक शासन परिपत्रक आहे दिनांक 26 नोव्हेंबर 2024चे. यामध्ये एक रीट याचिका, मुंबई उच्च न्यायालयाची एक रीट याचिका क्रमांक 8657/2024, ज्याचा निकाल 21/8/2024 रोजी दिला गेलेला आहे. त्यानंतर नगरविकास विभाग आणि अधिसूचना दिनांक 9/5/2022 आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे परिपत्रक दिनांक 13/7/2016 या अनुषंगाने अत्यंत स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं आहे की राज्यातील ग्रामपंचायतीच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे जाहिरात फलक, होर्डिंग लावण्यासाठी, उभारण्यासाठी मान्यता देण्याची महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 तसेच त्याअंतर्गत तयार केलेले नियम महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम 1960 मध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद नाही. आणि त्याच अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने वरती जी मी आपलं रेट याचिका सांगितलेली आहे त्यामध्येही निकाल दिलेला आहे. तर त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी लक्षात ठेवावं की ग्रामपंचायतीला असे कोणतेही NOC देण्याचे किंवा ना हरकत दाखला देण्याचे किंवा मान्यता देण्याचे कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. धन्यवाद. नमस्ते.